नमस्कार मित्रांनो, Sanideval Jadhav शिक्षक मित्र या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये प्रोफाईल कशी update करायची याची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी पूर्ण व्हिडिओ पाहण्या अगोदर सर्वांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. सबस्क्रायबरची संख्या वाढल्याने पुनश्च मी माहितीवजा व्हिडिओ अशाच प्रकारचे करत राहीन. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे शिक्षक मित्र Sanideval Jadhav. या नावाच्या खाली सबस्क्राईब नावाचे जे टॅब येते त्यावर आपण क्लिक करून माझे चॅनल सबस्क्राईब करावे. चला तर आपण कशाप्रकारे प्रोफाईल update करायची याची माहिती घेऊया. आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझरमध्ये आपण जायचं आहे. त्या ठिकाणी H T T P S colon double slash O T T dot M A H A R D D dot in या वेबसाईटवर जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. इथं गेल्यानंतर आपण लगेचच ही वेबसाईट बुकमार्क करून घ्यायची आहे आणि सेव्ह करायची आहे, जेणेकरून आपल्याला वारंवार वेबसाईट आपल्याला टाईप करायची गरज पडणार नाही. या ठिकाणी आपण आपला मोबाईल नंबर नोंदवायचा आहे. मोबाईल नंबर नोंदवल्यानंतर आपल्याला सेंड नावाचा ऑप्शन येतो. सेंड ओ टी पी नावाचा ऑप्शन या ठिकाणी आलेला आपल्याला दिसून येईल. याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला काही वेळामध्ये ओ टी पी प्राप्त होईल. ओ टी पी आपल्या मोबाईलवर आणि ईमेलवर सुद्धा येत असतो. ईमेलवर किंवा आपल्या एस एम एस इनबॉक्समध्ये ओ टी पी मिळाल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा नोंदवायचा आहे. कॅप्चा म्हणजे या निळ्या पट्टीतील जी अक्षरं आहेत, स्मॉल आहेत, कॅपिटल आहेत, जी जशाला तशी त्या ठिकाणी नोंदवायची आहेत. ओ टी पी आपण या ठिकाणी पाहू शकताय, मला ओ टी पी आलेला आहे सत्तर चौऱ्याहत्तर झिरो दोन. तो या ठिकाणी नोंदवायचा आहे, सत्तर चौऱ्याहत्तर झिरो दोन. त्यानंतर कॅप्चा जशाचा तसा टाकायचा आहे. आर कॅपिटल आहे, झेड कॅपिटल आहे, सी स्मॉल आहे, के कॅपिटल आहे, आठ आणि कॅपिटल सी. याला आपण लॉग इन केल्यानंतर आपले नाव या ठिकाणी आपल्याला दिसते.
तसेच आपला कार्यरत जिल्हा, तालुका या ठिकाणी दिसतो. या ठिकाणी वेळापत्रक दिसत आहे. वेळापत्रक काळजीपूर्वक पाहायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी वरच्या बाजूला तीन रेषा दिसतात, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी प्रोफाईल दिसते. प्रोफाईलवर या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव, जन्मतारीख, मोबाईल नंबर, आधार नंबर या सर्व गोष्टी दिसतात. या सर्व बरोबर आहेत का नाही तपासावे. त्यानंतर नेक्स्ट या टॅबवर क्लिक करावे. या ठिकाणी आपल्याला काही गोष्टी एम्प्लॉयमेंट डिटेल्समध्ये जर चुकीच्या असतील तर त्या दुरुस्त करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. काही रिकाम्या असतील त्या ठिकाणी आपल्याला नोंदवायच्या आहेत. प्रत्येक बाबीच्या समोर बरोबर असे चिन्ह आहे. ज्या ठिकाणी आपल्याला बदल करायचा आहे त्याबरोबर चिन्हावर क्लिक करायचं आहे. ते हिरवे चिन्ह लाल होते. आता या ठिकाणी माझी कास्ट कॅटेगरी, अपॉइंटमेंट कॅटेगरी बरोबर आहे. अपॉइंटमेंट कॅटेगरी म्हणजे नोकरीत लागल्याचा दिनांक आणि नोकरीत ज्या प्रवर्गात आपण लागलेलो आहोत तो, आणि कास्ट कॅटेगरी म्हणजे आपल्या जातीचा प्रवर्ग, नेमणूक दिनांक, शाळेचा यू डायस नंबर, त्यानंतर करंट स्कूल जॉईनिंग डेट या ठिकाणी आपल्याला दिसते. त्याला आपण या ठिकाणी दुरुस्त करण्यासाठी हिरव्या टिकवर क्लिक करायचं, ते लाल होऊन जाईल. आणि खाली या ठिकाणी कॅलेंडरसारखं एक चिन्ह दिसते, तिथे क्लिक करायचं आहे आणि या शाळेवरील उपस्थित दिनांक आपण त्या ठिकाणी नोंदवायचा आहे. आपण पहिल्यांदा वर्षावर क्लिक करायचं आहे. वर्षावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अनेक वर्ष पाहायला मिळतील. माझ्या शाळेवरील उपस्थित दिनांक मी नोंदवत आहे. त्यानंतर महिन्यावर क्लिक करायचं आहे. माझ्या शाळेवरील नेमणूक दिनांक या ठिकाणी तुम्हाला दिसते आणि या ठिकाणी हे लाल चिन्ह तुम्हाला दिसतं. त्याच्यानंतर आपल्या शिक्षक टाईप, तुम्ही प्राथमिक शिक्षक असाल तर अंडर ग्रॅ ग्रॅज्युएट टीचरचा ऑप्शन निवडायचा आहे. जर तुम्ही पदवीधर शिक्षक असाल तर पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएट निवडायचं आहे. त्यानंतर टीचिंग सब्जेक्ट, आता ग्रॅज्युएट टीचर असल्यामुळं भाषेचा किंवा सोशल सायन्सचा किंवा सायन्सचा टीचर आहे का हे निवडायचं आहे. माझं बरोबर आहे. माध्यम मराठी, लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी, मागच्या वेळी तुमची बदली कशी झाली होती या शाळेवर त्याची माहिती या ठिकाणी नोंदवायची आहे. या ठिकाणी माझी बदली ही पदोन्नतीतून झालेली असल्यामुळं या ठिकाणी जे काही ऑप्शन आहे त्यामध्ये तो नाही आहे, त्यामुळं मी या ठिकाणी not applicable असं लिहितो आहे. कोणाची संवर्ग एकमधून बदली झाली असेल त्यांना कॅडर वन निवडायचं आहे, संवर्ग दोनमधून बदली झाली असेल कॅडर टू नोंदवायचं आहे. आणि इलिजिबल म्हणजे तुम्ही पात्र होता म्हणून बदली झालेली आहे, बदली पात्र म्हणून त्या ठिकाणी ते नोंदवायचं आहे. त्यानंतर लास्ट ट्रान्सफर टाईप या ठिकाणी तुम्ही सर्वसाधारण तुम्ही सर्वसाधारण क्षेत्रामध्ये दहा वर्ष सेवा केली आहे का, त्या ठिकाणी जर येस असेल तर येस लिहायचं आहे. आणि बदली कोणत्या प्रकारे झालेली आहे ते या ठिकाणी नोंदवायचं आहे. इंटर डिस्ट्रिक्ट ट्रान्सफरनं तुम्ही या शाळेवर आला असाल तर इंटर डिस्ट्रिक्ट ट्रान्सफर हा ऑप्शन निवडायचा आहे. जर तुम्ही जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेने या शाळेवर आला असाल तर इंटर डिस्ट्रिक्ट ट्रान्सफर निवडायचं आहे आणि यापैकी दोन्ही नसल्यामुळे मी माझं not applicable करतो आहे. त्यानंतर तुम्ही कधी सस्पेंड झाला होता का गेल्या दहा वर्षात, तो ऑप्शन या ठिकाणी येस ऑर नो निवडायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट हे बटन क्लिक केल्यानंतर your profile is pending with yourself आणि आपण हे सर्व माहिती पुन्हा एकदा पाहायची आहे आणि ती आपल्याला सबमिट करायची आहे. सबमिट केल्यानंतर सेंड ओ टी पी नावाचा ऑप्शन येतो आहे. Send of O T P ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सहा अंकाचा ओ टी पी येतो. तो ओ टी पी आल्यानंतर या ठिकाणी नोंदवायचा आहे आणि सबमिट या टॅबवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ही माहिती आपल्या वरिष्ठ पातळीवर तपासण्यासाठी जाते आणि कागदपत्राची तपासणी करून ही माहिती अप्रूव्ह करून आपल्याकडे फॉरवर्ड केली जाते. त्यानंतरची पुढची प्रक्रिया आपण पाहणार आहोत. ओ टी पी या ठिकाणी मी सबमिट केलेला आहे आणि ओ टी पी चुकीचं टाकल्यानंतर ते ॲक्सेप्ट करत नाही. ओ टी पी बरोबर टाकायचं आहे आणि या ठिकाणी ॲक्शन परफॉर्मड सक्सेसफुली नावाचा ऑप्शन येतो. अशा प्रकारे आपली प्रोफाईल अपडेट करून आपण वरिष्ठ स्तरावर म्हणजे पुढच्या स्तरावर पाठवलेली आहे. वरिष्ठ अधिकारी आपली कागदपत्राची पडताळणी करून सरळ माहिती सर्व सदर प्रोफाईल अप्रूव्ह करून आपल्याकडे सेंड करतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही शंका असल्यास त्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा ही विनंती. धन्यवाद.